Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. दुधाचा जसा महिन्याचा रतीब असतो तसा ताज्या निवडलेल्या भाज्यांचा रतीब असता तर किती सोयीस्कर झालं असतं, असं प्रत्येक गृहिणीच्या मनात येतं. गृहिणींची हीच इच्छा प्रत्यक्षात आणली आहे स्वाती पानसे यांच्या स्वाती सुगरण व्हेजिटेबल सर्व्हिसेस ह्या ब्रँडने. नको कष्ट नको त्रास, चिरलेल्या भाज्या सुगरणीसाठी खास, ही टॅगलाईन घेऊन स्वाती ह्या दोन हजार सतरापासून पुण्यातील विविध भागांमध्ये घरपोच चिरलेल्या भाज्या पोहोचवण्याचं काम करत आहेत. मार्केट यार्डमधून ताज्या भाज्या आणण्यापासून या कामाची सुरुवात होते. आणलेल्या भाज्या स्वच्छ धुवून, साफ करून, निवडून त्यांचं पॅकेजिंग केलं जातं. त्यांच्या रोजच्या कॉम्बो पॅकमध्ये फळभाजी, पालेभाजी, मोड आलेले कडधान्य, मसाला असे प्रकार उपलब्ध आहेत. रोज सकाळी भाज्यांची यादी ग्राहकांना व्हॉट्सअप केली जाते. त्यानंतर ग्राहकांना हव्या असणाऱ्या भाज्यांची यादी येते. ग्राहकांच्या मागणीनुसार भाज्यांची पाकिटं तयार केली जातात. त्यावर लेबलिंग करून ते डिलिव्हरीसाठी तयार करतात.
चिरलेल्या भाज्या घरपोच द्यायचा व्यवसाय करतो. हा माझा व्यवसाय नऱ्हेमध्ये आहे. नऱ्हेतून आपण भाज्या सप्लाय करतो. त्या Warje, Kothrud, Karvenagar, city area, Sinhagad road, Dhayari, D S K, Satara road एवढ्या एरियात आपली भाजी जाते. पॅकेटमध्ये पाच प्रकारच्या भाज्या असतात. त्यात एक फळभाजी असते, पालेभाजी असते, कडधान्य असतं, सॅलेड असतं आणि मसाला असतो. मसाल्याच्या पॅकेटमध्ये आपलं आलं, मिरची, लिंबू, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, लसूण हे सगळं आपण निवडून दिलेलं असतं, स्वच्छ धुवून दिलेलं असतं. सॅलेडमध्ये कधी काकडी, गाजर, टमॅटो, शेवगा यापैकी एक काहीतरी असतं. कडधान्य हे आपण आपल्या वर्कशॉपवर भिजवतो, वर्कशॉपवर मोड आणतो, बाहेरचं विकत आणत नाही. त्यामुळे त्याची हवी तेवढी स्वच्छता आणि निगराणी घेतली जाते. पालेभाजी आपण निवडून देतो. कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तरच आपण ती चिरतो, अदरवाईज ती नुसती निवडलेली असते. फळभाजी ही आपण चिरून देतो. कस्टमरचं जे व वजन असेल त्या वजनाप्रमाणे देतो. त्याचं जे वेस्टेज असतं ते आमच्याकडे राहतं. अशा प्रकारे हे आपण एक पॅकेट तयार करतो आणि हे आठवड्यातून तीनदा देतो. आपला वार आहे सोमवार, बुधवार, शुक्रवार. आमच्या प्रत्येक पॅकमध्ये हे असं एक मसाल्याचं पॅकेट असतं. त्यामध्ये खाली कोथिंबीर घातलेली असते, ते मध्ये पॅक करतो आपण. त्याच्यावरती आपण लिंबू, कढीपत्ता, मिरची घातलेली असते, आल्याचा एक तुकडा घातलेला असतो. हे सर्व स्वच्छ करून देठं काढून व्यवस्थित पॅक केलेलं असतं आणि सगळ्यात वरती हे लसूण दिलेला असतो. लसूण हा मुद्दाहून वेगळा अशासाठी केलेला आहे की काही मे जणांचा उपास असेल तर हे पॅकेटमधलं सगळं त्यांना वापरता यावं. लसणाचा वास कोथिंबीरीला किंवा मिरचीला लागू नये म्हणून त्याची दक्षता आम्ही ही घेतलेली असते. आपलं पॅकेट जे आहे ते शंभर ग्रॅमपासून पुढे कितीही तुमच्या सोयीप्रमाणे ते आपण दिलं जातं, त्याप्रमाणे त्याचा रेट ठरवला जातो. मिनिमम पॅकेट आपलं दीडशे रुपयाचं आहे, मॅक्झिमम तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आहे.
बाहेर कितीही भाजी महाग असली तरीही तुम्हाला माझे रेट आहेत त्याचप्रमाणे बिलिंग येतं.
या व्यवसायातून पंधरा लोकांना रोजगार मिळाला आहे. सुमारे सव्वाशे ते अडीचशे ग्राहकांपर्यंत व्हेजिटेबल सर्व्हिसेसच्या माध्यमातून त्या जोडल्या गेल्या आहेत. घर आणि नोकरी अशी तारेवरची कसरत करणाऱ्या महिलांना मदतीचा हात देण्यासाठी पुढे आलेल्या स्वाती यांच्या या व्यवसायास भविष्यात भरपूर वाव आहे, कारण स्वच्छ निवडलेली दर्जेदार भाजी मिळणं ही प्रत्येक घराची गरज आहे. अशाच नाविन्यपूर्ण यशोगाथा आपण यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात पाहूयात.